श्री स्वामी समर्थ ताईंनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळत. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी फुटकी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्याचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी देवपूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचे झाले तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या देवपूजेचे संपूर्ण फळ पाहिजेल असेल तर आपल्याला या काही नियमाचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळत. आपण दररोज देवपूजा करूनही काही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ मिळत नाही किंवा त्याचे घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत ना कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपले आपल्या आपल्या दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यांच्या त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावतो असतो. पण आपल्याला जसे न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे.
कोणा कोणतेही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचे आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळे आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायचे आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे कुठे गार लागत खाली बसू देवपूजा कर करायला, तर हे करायचे आहे. पाच दहा मिनिटे मिनिटाचे काम आहे. नाही बसायला घेतले तर काय होत, परंतु असे करू नका. ही देखील एक चूक आहे. आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्याला घरात लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचे पाणी असतं ना, किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा आपण काय करतो, एक भांडे घेतो, एक मोठे कटोरी किंवा एक तामण घेतो, त्यांच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यांच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण हे बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आपटतात. तर आपल्याला असे करायचे नाही. किंवा एक भांडे घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला शंभर दोष हे लागत असतात. देवाने आंघोळ घालण्यासाठी तुम्ही एक काय करा, सर्व देव तुम्ही एका तांबणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याचा ता तांबा भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायचे आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडे असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्याला डाव्या हाताने एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेले तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालवून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकतात. धन्यवाद.